नमस्ते, माझे नाव सिमरन सूर्यकांत देवकुळे. आज चौदा नोव्हेंबर म्हणजेच अर्धक्रांतिकार वस्ताद लहुजी साळवी यांची जयंती. वस्ताद लहुजी साळवे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी वाहिलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये लहुजी साळवे यांचे पूर्वज काम करीत होते. पुरंदर किल्ल्याची संरक्षणासाठी पुरंदर किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी वस्ताद लहुजी साळवे यांच्या आजोबांवर सोपवली गेली होती. त्यांचे कर्तबगार त्यांची कामगिरी पाहून शिवाजी महाराजांनी लोकमा लोक लहुजी साळवी या लहुजी साळवी यां यांच्या पु यांच्या आजोबा पणजोबांना यांच्या आजोबा पणजोबांना राऊत ही पदवी दिलेली होती. ल लहुजी साळवी यांच्या पूर्वजांप्रमाणेच लहुजी साळवी देखील खूप कर्तबगार होते. सावित्रीबाई फुले व महात्मा सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यां यांनी यांना मुलींसाठी मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्याकरिता अनेक अडचणी आल्या होत्या. त्यावेळी त्यावेळी वस्ताद लहुजी साळवी यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना सहकार्य केले. आपला आप आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी इंग्रजांबरोबर लढण्यासाठी क्रांतिकारकांना क्रांतिकारकांना दानपट्टा, तलवार, लाठीकाठी शिकवण्याकरिता वस्ताद लहुजी साळवे यांनी पुणे शहरामध्ये तालीम काढली होती. त्या तालिमा त्या ताल त्या तालीममध्ये त्या तालीममध्ये लोकमान्य टिळक, आगरकर, सावरकर वगैरे प्रश वगैरे वगैरे क्रांतिकारक प्रशिक्षण घेत होते. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. त्या लहूच्या तालमीत होते टिळक शिकायला. त्या लहूच्या तालमीत होते टिळक शिकायला. लाठी काठी शिकवू लागले, दानपट्टा फिरवू लागले, तलवारीचे शिक्षण दिदले, फेकू लागले समशर भाले. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. क्रांतीचा त्यांनी शिकविला धडा म्हणून त्यांनी लढविला लढा. क्रांतीचा त्यांनी शिकविला धडा म्हणून त्यांनी लढविला लढा. अशा या लढ्यात हे देशभक्त लागलेत जिंकायला.
अशा या लढ्यात हे देशभक्त लागले तर जिंकायला. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. लाठी काठी तलवार पट्टा क्रांतिकारक लागले शिकायला. सावरकर आणि महात्मा फुले, वासुदेव फडके सामील झाले. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. देशप्रेमी ते लहुजी साळवे म्हणून बनवले शूरमावळे. अशा हे अशा या थोर क्रांतिकारकाला माझा त्रिवार कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.